रस्त्यावरील अतिक्रमणावर नगरपालिकेने फिरवला बुलडोजर मात्र नगरपालिकेचा ढुंगीपणा तर नाही ना, ना चर्चांना उधाण उदगीर शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न नेहमी चर्चेचा विषय बनलाय रस्त्यावर अतिक्रमण केल्यामुळे सतत शहरात रहदारीला अडथळा निर्माण होत आहे दिवसेंदिवस वाहनांच्या संख्येत वाढ होत आहे त्यातच व्यापाऱ्यांनी रस्त्यावर थाटलेली अतिक्रमणे यामुळे उदगीर शहर अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलाय अनेक वेळा नगरपालिकेने अतिक्रमण काढले तरीही व्यापारी पुन्हा रस्त्यावर अतिक्रमण करून अडथळा निर्माण करीत आहेत या व्यापाऱ्यांना अतिक्रमण करण्यासाठी कोण अभय देत आहे हेही प्रश्न निर्माण झालाय रहदारीला अडथळा होऊ नये यासाठी नगरपालिका प्रशासनाने कडक पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली असली तरी हा नगरपालिकेचा ढोंगीपणा असल्याच्या चर्चा उदगीर शहरात जोरात सुरू झाल्या आहेत अतिक्रमणची कार्यवाही चालू केली आहे असा दाखवण्याचा केविल प्रयत्न नगरपालिका प्रशासन करीत असल्याचे शहरात नागरिकातून बोलले जात आहे थोडेफार अतिक्रमण काढून लोकांत संभ्रम निर्माण करणे ही नगरपालिकेची चाल असू शकते अशी शंका उपस्थित केली जात आहे सरड्याची धाव कुपाटीपर्यंत अशी गत नगरपालिका प्रशासनाची होणार हे मात्र नक्की अतिक्रमण मोहिमेला बाधा येऊ नये अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त करीत असली तरी अतिक्रमण धारकांची मात्र चांगलीच धावपळ सुरू झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे